मान तुम्ही ते मासलं मुली ते मासलं

पण कुठेतरी साहेबांना नेहमी लावलं नाही की साहेबांच

अशी विविध कामं मोठमोठी झालेली आहेत आणि जवळगाव वाढले तरी हरकत नाही पण तेव्हा देऊ नका जी तुम्हाला भेट दिली त्यापेक्षाही जास्त भेट आम्ही आमच्या फॅमिलीला देऊ जी तुम्हाला काळामध्ये दिली सगळ्यांनी आठ्या जुनिर तालुक्याने पाहिले आहे की लांडे साहेबांना ली कुठल्या गावाने दिलेला आहे जरा याद्याचे जेव्हा याव प्रतिनिधी आज आमच्या मुलीच्या पदारात देखील लांडे साहेबांच्या पुढच्याच माणसान असेल या शुभेचा देतो आणि आमच्या चर्चेला

राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली, आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका